काय म्हणताय कसं?
काय नाही काय नाही ते बघतो मी आता टीव्हीवर दोन दिवस झाले, मराठ्यांच्यावर लई प्रेम आलेले सगळ्याच पक्षांचं. हा, मराठ्यांची मुंबई, मराठ्यांची मुंबई, मराठ्यांची मुंबई आहेच, पण मी लोकांना सांगतो मराठ्यांचे महाराष्ट्र मराठ्यांचा आहे.
होय.
पण आज तुला सांगतो मराठा लोक आपल्या अडचणीत आहेत. हा, आरक्षण देताना मराठ्यांचं प्रेम असं दिसना सगळ्या पक्षांचं. हा, आज मराठा समाज अडचणी येतात, फॅसिलिटी देताना गव्हर्नमेंटच्या मराठा समाजाला त्या आज काय चाललं, एवढं किती वर्ष चाललाय हा प्रश्न.
येस.
मराठा माणूस का झोपलेला नाही, जागा आहे, सगळे कळते. आता तुम्हाला इलेक्शन आल्यानंतर मराठा माणसाचं प्रेम दिसते, मराठा मराठा मराठा. पण मराठाला काय पाहिजे? आज किती मराठा लोकांची आज बे बे घर झालेले आहेत, त्यांचा विचार करायला पाहिजे होता का नव्हता?
नाही, परिस्थिती बेकार आहे मराठी.
नाही नाही, म्हणून मी सांगतो. आणि त्यावेळेला शाहू महाराज आपले राजे मराठा समाज स्ट्रॉंग राहिला म्हणून आरक्षण निघाले, नाहीतर त्यावेळेला जर मराठा समाज यांच्यासारखा असा आडवा पडला असता तर आरक्षण होत नव्हते. पण कुणासाठी केलं त्यावेळा? आणि आज आम्ही अडचणीत असताना आम्हाला तुम्ही वापरान टाका करत असता तर योग्य नाही. आज मी हे सगळी सगळीच करायला आल्यात, म्हणून मराठी समाजानं जागृत झालं पाहिजे, मराठी समाजाने समजून घेतले पाहिजे.
सगळेच पक्ष मिळून फसवायला वाटतं हो.
आज आपला वापर करायला आल्यात का नाही? आणि हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे, मुंबई तर आहेच, पण महाराष्ट्र मुंबई हेच आहे. पण सर्व आपल्या समाजाचं कसं मन मोठं आहे, सर्व जाती धर्माला आपण घेऊन चाललेलो आहे. पण आम्ही आता आलेलो आहे तर काही लोकांना ते आवडेना, ते पहिलं बघा मग ते. आणि एवढे जर मराठ्यांचं प्रेम आहे तर आज मराठ्या सरकारला आरक्षण जे मागायला गोरगरीब किंवा कशासाठी मागतायत, द्या ना, हक्कानं द्या सगळ्या पक्षाने, आम्ही अभिमानानं तुमच्या पाठीशी आहे.
बरोबर.
हे आमचं मत आहे. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण मी मराठ्याचा आहे म्हणून मी बोलतो.
बरोबर आहे साहेब.